Ajitpawar यांना असे वक्तव्य करण्याचा अधिकार कोणी दिला? हर्षवर्धन पाटील. देवेंद्र फडणवीसांचे आणि माझे संबंध चांगले आहेत. त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे. तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलणार? मी अजित पवारांना जाहीर प्रश्न विचारतो, तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलले? इंदापूरचा राजकीय निर्णय devendrafadnavis जो घेतील तो मला मान्य असेल, असं राष्ट्रीय साखर कारखाना महासंघ अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी बोललं आहे.
मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते devendrafadnavis साहेब आहेत, त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत, त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे. मी त्यांनाही भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला, मग तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची याची चर्चा अजून व्हायची. मग हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? मी अजितदादांनाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय devendrafadnavis जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं?
Bureau report, S B N Marathi, Baramati.